या गृहमंत्री नालायक गृहमंत्र्यांनी आम्हाला शिकवू नये, कारण बेटा तू जिवंत आहे, तू स्वर्ग कधी बघितला आणि नरक कधी बघितला त्याचा पहिल्यांदा आम्हाला खुलासा करण्यात यावा. आंबेडकर आंबेडकर म्हणजे बेटा तुझ्या देवाचा बापाचा बाप आमचा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. कारण या देशातल्या हजारो वर्ष बहुजन साडेसहा हजार जातीवर जे अन्याय अत्याचार होत होते, तुम्ही अन्याय अत्याचार मनुवादी मनुस्मृतीच्या माध्यमातून आमच्यावर अन्याय अत्याचार करत होतो. या देशामध्ये गाईला भाकर देत होते, मुंगीला साखर देत होतं, निसर्गाचं जो पाणी होतं त्या पाणी बी आम्हाला मिळत नव्हतं. मंदिरामध्ये गेलं तर विटंबना होत होती, आम्हाला कोणी शिवून घेतं. पण ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, या संविधानाच्या माध्यमातून आज साडेसहा जातीचा मान सन्मान घेण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून केलेलं आहे.
आज काय कशा पद्धतीने आंदोलन केलं तुम्ही?
ते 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 फोटोचं विश्लेषण सांगा, काय वेगळंच फोटो आणलाय तुम्ही.
फोटोचं काय, फोटोचा अर्थ काय ते?
हे जे फोटो जे आहे हे भारताचा जो गृहमंत्री आहे अमित शहा, अमित शहा हा भारताचा गृहमंत्री आहे, गुजरातमधला तडीपार आहे. तो अडीच वर्ष गुन्हेगार जेल भोगून आलेला आहे. त्याची जे वागणूक बघितली, अभ्यास नाही, मनुवादी आहे, बजरंग दलवाला आहे. त्याची जर वागणूक जी बघितली, त्याचे विचार जे आहे हे डुक्कर सुवर सारखे आहेत. म्हणून मग सुवराचे त्यांना आम्ही उपमा दिलेला आहे. सुवराचं तोंड लावून आम्ही त्याच्या प्रतिमेचे निषेध करत आहे.